हाय फ्रेंड्स, navinaaipanमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. थंडीचे दिवस चालू झालेले आहे. हळूहळू थंडी वाढायलाही सुरुवात झालेली आहे. बाळाची त्वचा आपल्या त्वचेपेक्षाही खूपच नाजूक असते. त्याच नाजूक त्वचेला जपायचे कसे, बाळाचे ओठ फाटणार नाहीत, हात पाय गाल फुटणार नाहीत, यासाठी काय काय काळजी घ्यायची ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या चॅनलद्वारे मी तुम्हाला नवीन जन्माला आलेल्या बाळाची काळजी कशी, आजार, आहार, महिन्यानुसार बाळाचा वाढ आणि विकास, 6 महिन्यानंतर बाळाला वेगवेगळ्या रेसिपीज, ॲक्टिव्हिटीज, वॅक्सिनेशन यासारखी उपयुक्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करते. या व्हिडिओमध्ये पालकांसाठी काही खास टिप्स सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, बाळाचा मसाज. 1 महिन्यापासून 2 वर्षाचे बाळ होईपर्यंत बाळाला नियमित 2 टाईम मसाज चालूच ठेवावा. मसाज करताना तुम्ही बाळाला खोबऱ्याचं तेल, बदाम, तीळ, ऑलिव्ह या कोणत्याही तेलाने मसाज करू शकता. बाळाच्या मसाजमध्ये तुम्ही तूप रोज टाकावे, यामुळे बाळाची त्वचा मऊ राहण्यास मदत होईल. नंबर 2, त्वचेसोबतच बाळाचे ओठ फाटणे, गाल फाटणे यावर तिळाचे तेल कोमट करून बाळाला लावावे आणि त्यानंतर 5 ते 10 मिनिटांनी आंघोळ घालावी. असे केल्याने बाळाचे फाटणार नाहीत. नंबर 3, आंघोळीनंतर बाळाला चांगल्या प्रकारचे मॉइश्चरायझर आणि बॉडी लोशन हिवाळ्यात वापरणे खूप गरजेचे आहे. बाळाची आंघोळ करताना बाळाला कोणत्याही प्रकारचा हार्श साबण किंवा केसांना हार्श शॅम्पू अजिबात वापरू नये. बाळ जर वरचे अन्न खात असेल तर बाळाच्या आहारात स्निग्ध पदार्थांचा म्हणजेच दूध, तूप, लोणी या पदार्थांचा समावेश करावा. बाळाच्या शरीरात थंडीच्या दिवसात पाण्याची कमतरता होऊ देऊ नये. 6 महिन्यानंतर जर बाळ वरचे अन्न खायला लागलेले असेल तर बाळाच्या आहारात मिश्र भाज्यांचे सूप, चिकनचा सूप, अंडी, दूध, नारळ पाणी, भाताची पेज अशासारखे पदार्थ देत राहावे. त्यामुळे बाळाची त्वचा नॅचरली हायड्रेटेड राहण्यास मदत होईल. बाळाच्या केसांनाही खोबऱ्याचे तेल कोमट गरम करून मालिश करावे. असे केल्याने बाळाच्या डोक्याची त्वचा मऊ राहण्यास मदत होईल व टाळूला खाज येणे, डोकं कोरडे पडणे अशा प्रकारचे त्रास बाळाला होणार नाहीत. I hope video तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. त्याचसोबत.